नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खातेफोड कसे प्रकारे करायची आणि खातेफोड म्हणजे एखादी जमीन असेल किंवा तुमचा सातबारा हा सामूहिक आहे आणि सामूहिक जमीनमध्ये तुमचा एक छोटूसा पार्ट आहे किंवा त्या सामूहिक सातबाऱ्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा वडिलोपार्जित पण प्रॉपर्टी असू शकते. वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये जर आपल्याला खातेफोड करायची असेल तर म्हणजे कशा प्रकारे केली जाते आणि त्याची प्रक्रिया काय आहे, सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सामूहिक क्षेत्राची खातेफोड करणे नेहमीच म्हणजे एखाद्या सहहिस्सेदारासह अडचणीचे म्हणजे वाटत असते, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला यापुढे कधीच वाटणार नाही की सामूहिक क्षेत्राची खातेफोड करणे म्हणजे अवघड आहे. सर्वात प्रथम आपण खातेफोडबद्दल माहिती घेणार आहेत. अगोदर खाते म्हणजे काय असते हे समजून आपण घ्यायला हवे. बघा, एखाद्या शेतकऱ्याची जमीन ही एक किंवा त्यापेक्षा जास्त गट नंबरमध्ये असू शकते. म्हणजेच की जर सुरेशची जमीन चिंचणी गावामध्ये गट नंबर 32, 78, 35, 36, 37 अशा प्रकारे 4-5 गटामध्ये आहे. मग जर समजा आपण सुरेशच्या नावावर किती गटामध्ये आणि किती क्षेत्र आहे हे पाहायचे असेल तर आपण सुरेशचा जो खाता उतारा आहे की ज्याला 8चा उतारा सुद्धा आपण म्हणतो तो आपल्याला म्हणजे काढावा लागेल. तो काढून पाहिला की म्हणजे आपल्याला त्या सर्व गट नंबर बाबत माहिती होईल की जे सुरेशच्या नावावर आहेत. म्हणजे जर आपले एखादे म्हणजे एक वडील असतील किंवा आजोबा असतील, त्यांचा नावावर किती जमीन आहे हे जर आपल्याला माहिती करून पाहिजे असेल आणि आपल्याला त्याच्यात वाटप करायची असेल तर आपल्याला त्यांचा जो 8चा उतारा आहे तो आपल्याला काढून बघावा लागेल. तर 8च्या उतार्यावर पूर्णपणे आपल्याला माहिती मिळून जाईल की त्यांच्या नावावर कोणकोणते सर्वे नंबर आणि किती क्षेत्र आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीच्या नावावर कितीही प्रॉपर्टी असेल तरीही त्याचं नाव एकच कागदावर असतो की सर्व प्रॉपर्टी त्या कागदामध्ये दर्शवलेल्या असतात आणि त्यास आपण खाते उतारा असे आपण त्याला सांगतो. मग खातेफोड म्हणजे काय, तर समजा सुरेश आणि त्याच्या 4 भावांमध्ये एकच सामायिक खाता आहे, म्हणजे आजोबांचं किंवा वडिलांचं खातं आहे म्हणजे उतारा असेल तर त्या सर्वांचं मिळून एकच खाते क्रमांक सुद्धा असेल. तसंच एकच खातबाऱ्यावर त्यांचा उतारा देखील म्हणजे सगळ्यांचं नाव त्यांच्या उतार्यावरच असणार आहे. हाच एक खाते उतारा वेगळा केला म्हणजेच खाते वाटप म्हणजे केलं जातं. तर प्रत्येकाला वेगळा असा खाते क्रमांक त्याच्यानंतर मिळतो. तसेच वेगवेगळे सातबारे उतारे देखील होऊन म्हणजे त्यांचे तयार होतात. मग आता खातेफोड करण्याबाबत आम्हाला अनेक प्रश्न म्हणजे कमेंटमध्ये सुद्धा माध्यमातून आपल्याला विचारले जातात किंवा कॉलवर सुद्धा म्हणजे विचारले जातात. जसं की सामूहिक क्षेत्राची खातेफोड कशी केली जाते, सर्व हिस्सेदार तयार असतील तर खातेफोड कशा प्रकारे केली जाते आणि एखादा हिस्सेदार जर तयारच नसेल तर खातेफोड कशा प्रकारे करायची आणि खातेफोड करण्यासाठी किती कायदेशीर मार्ग आहेत एखाद्या व्यक्तीस उपलब्ध, म्हणजे एखादा जर व्यक्ती असेल तर त्याला कायदेशीर मार्ग किती आहेत. तेव्हा आता या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्येच घेणार आहेत. तेव्हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघायचा आहे. खातेफोड करणे म्हणजे सोप्या भाषेमध्ये वाटप करून घेणे सर्व सहहिस्सेदारांना आपसामध्ये वाटप करून घेतले की आपोआप त्यांची खाते वेगवेगळे होतात, म्हणजे करून खातेफोड होऊन जाते. अशा प्रकारे वाटप झाले की खातेफोडही होते. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला सातबारा उतारा देखील वेगवेगळा होऊन जातो. आता खातेफोड किती पद्धतीने केले जाते ते आपण पाहणार आहेत. तसेच कायद्यामध्ये मुख्यत्वे म्हणजे करून असे तीनच प्रकार नमूद केलेले आहेत. पहिला प्रकार म्हणजे काय आहे की सहहिस्सेदार खातेफोड करण्यास किंवा वाटप करण्यास तयार असतील तर तुम्ही वाटप पत्राचा एक दस्त रजिस्टर कार्यालयामध्ये म्हणजेच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणीकृत करून घेऊ शकतात की ज्यामध्ये दस्तामध्ये तुम्ही आपापसात ठरलेले वाटप त्या वाटपा पत्रामध्ये दस्तामध्ये लिहून ते नोंदणीकृत करून घेऊ शकतात. तर आता या वाटपात पत्राचा म्हणजे तयार कसा करायचा, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी लिहिणे आवश्यक आहे. आणखीन एक खातेफोड करायचा किंवा वाटप करण्याचा दुसरा आणि कायदेशीर मार्ग म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 ची कलम 85 उपकलम 2 आहे. म्हणजेच उपकलम 2 अन्वये तहसीलदार साहेब यांच्यासमोर वाटप करून घेणे. म्हणजेच जर समजा सर्व हिस्सेदार तयार असतील तर सर्वांना आपापसात ठरल्याप्रमाणे एक अर्ज तहसीलदार साहेबांसमोर द्यावा लागतो. त्यानंतरही तहसीलदार साहेबही सर्वांना एक तारखेत समोर बोलावून घेतात आणि सर्वांना ठरल्या वाटपाप्रमाणे होकार दर्शविला की सर्वांचे वाटप होऊन जाते. तहसीलदार साहेबांचा समोर कलम 85 अन्वये वाटपाचा अर्ज म्हणजे कसा करायचा असतो, त्याची संपूर्ण प्रक्रिया कशी चालते याबाबत माहिती देणारा व्हिडिओ देखील आपण चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये दिलेली आहे. कलम 85 नुसार म्हणजे कशा प्रकारचा वाटपाचा दावा करायचा असतो त्याचा व्हिडिओ तुम्ही आहे तो नक्कीच तिथे जाऊन बघू शकतात. परंतु खरी अडचण म्हणजे किंवा खरा मुद्दा असा असतो की आपल्या भावकीमध्ये किंवा असणाऱ्या सहहिस्सेदारामध्ये वाद असतो किंवा एखाद्या सहहिस्सेदार वाटपासाठी किंवा खातेफोड करण्यासाठी विनाकारण अडथळा करत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपण वाटप किंवा खातेफोड करून घेऊ शकतो का आणि यासाठी कायदेशीर प्रक्रिया कोणती आहे? तर निश्चितच म्हणजे जर एखादा सहहिस्सेदार विरोध प्रवृत्तीचा असतो घेत असेल आणि वाटपास नकार देत असेल तर आपणास निश्चित आपल्याला आपला हिस्सा आहे वेगळा करून घेण्यासाठी म्हणजेच वाटप होऊन मिळवण्यासाठी आणि खाते करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयात विरोधी करणाऱ्या सहहिस्सेदाराविरुद्ध वाटपाचा दावा दाखल करावा लागतो. मग जेवढे सहहिस्सेदार खातेफोड करण्यासाठी तयार असतील ते सर्व वादी आणि या सदरामध्ये मोडतात आणि जे कोणी या वाटपास किंवा खाते वाटप करण्यासाठी विरोध दर्शवत असतील ते सहहिस्सेदार प्रतिवादी म्हणजेच विरुद्ध पक्षकार या सदरामध्ये लिहिले जातात. मग हे जे प्रतिवादी वादीचे मुख्य भाऊ पण असू शकतात किंवा भाऊ असू शकतात किंवा तर त्यांचे चुलते म्हणजेच सख्खे काका किंवा चुलत काकाही असू शकतात. असा दावा दाखल झाला की प्रतिवादी यांना दाव्याचे समज काढले जाते. त्यानंतर वादी आणि प्रतिवादी यांचा पुरावा वगैरे पाहून दाव्यात गुणवत्ता पाहून आणि त्यानुसार न्याय निर्णय देत वाटप करून दिले जाते आणि अशा प्रकारे कोर्टातर्फे वाटप म्हणजेच खातेफोड करून मिळते. आता दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठी दावा कसा दाखल केला जातो, त्याची साधारण प्रक्रिया कशी चालते याबाबत माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक मी I बटनवर दिलेली आहे. वाटपाचा दावा दाखल कसा करायचा यासाठी ज्यादा माहितीसाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकतात. आता व्हिडिओचा सार पाहिला तर काही महत्त्वाचे मुद्दे आपण सहजपणे अधोरेखित करू शकतो, जसे की सहहिस्सेदार खातेफोड करण्यासाठी तयार असतील तर वाटपास तयार असतील तर वाटपाचा दस्तर रीतसर रजिस्टर करून घेणे व हा एक आपल्याला पर्याय असतो. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966ची कलम 85 उपकलम 2 अन्वये तहसीलदार साहेबांसमोर वाटपासाठी अर्ज दाखल करून घेणे हा एक देखील एक आपल्याला पर्याय असतो. त्याचप्रमाणे एखादी जर सहहिस्सेदार या वाटपासाठी तयार नसेल किंवा विरोध करत असेल तर निश्चित आपणास या सहहिस्सेदार विरुद्ध किंवा एकापेक्षा अधिक सहहिस्सेदार असतील तर त्या सर्वांविरुद्ध वाटपाचा दावा दाखल करून वाटप करून घेता येते, म्हणजेच खातेफोड करून घेता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामायिक क्षेत्राची खातेफोड कशी करायची याबाबत सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये आपण घेतलेली आहे. तर नक्की तुम्हाला जर काय अजून याच्यात प्रश्न किंवा काही शंका असतील तर नक्की कॉमेंटमध्ये लिहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.